नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. अ, अगदी शेवटच्या क्षणापर्यंत एबी फॉर्म देण्यात आले नव्हते हे आमच्यासारख्या पत्रकारांना माहीत पडतं. खूप अ, गुप्तता पाळण्यात आणि खूप खबरदारी घेण्यात आलेली आहे. मंडळ अध्यक्ष म्हणून आपल्याकडे निश्चितच अ, रवींद्रजी आपल्याकडे खूप मोठी जबाबदारी होती. या सगळ्या लोकांना एकत्र ठेवायचं, सॉरी, तर या सगळ्या दिनेशजी, अ, तर या सगळ्याकडे पाहत असताना आज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आपल्यासोबत अनेक अ, आपल्या सहकाऱ्यांनी, काय भावना व्यक्त कराल?
एबी फॉर्म देण्यात उशीर नाही खरं झाला, स्ट्रॅटर्जी वगैरेचा भाग नाही.
स्ट्रॅटेजी
फॉर्म भरण्यामध्ये काही अडचणी आल्या, तांत्रिक अडचणी होत्या, कारण की ऑफलाईन फॉर्म होते, काही नियम बदलले, त्याच्यामुळं फॉर्म भरताना काही एकदम आपण तपासून फॉर्म भरले जेणेकरून कोणाचा रिजेक्ट फॉर्म व्हायला नको, ही खबरदारी बाळगण्यात आली. आणि त्या दृष्टीने आज शेवटचा दिवस, तर सर्वच ठिकाणी आपल्या पनवेल तालुका महानगरपालिका सर्वच ठिकाणी आजच्या आजच्या तारखेला फॉर्म भरायचं ठरवलं आहे.
हो,
तर मग सर्व ठिकाणी एबी फॉर्म देता देता येता येता सर्वांना उशीर झाला.
बरं, शेवटचा अ, दिवस निवडला का निवडला असा?
फॉर्म भरण्याचा उशीर झाला, मी सांगितलं फॉर्म भरण्यामध्ये काही तांत्रिक बाबी अडचणी आल्या. म्हणजे
नाही नाही, तसं तर तुमचे उमेदवारी देखील डिक्लेअरच होते ना प्रभाग क्रमांक दोन मधून. जसे काल महाविकास आघाडीमधून काल उमेदवारी जाहीर करण्यात आली होती आणि त्यांनी काल भरल्या, पण तुम्हाला हे करता आलं असतं कारण तुमचे उमेदवार पण डिक्लेअर होते ना बऱ्यापैकी.
पक्षाचं म्हणणं होतं की एका दिवसात सर्व उमेदवारांनी अर्ज दाखल करावा.
ओके, आज आपल्यासोबत कोणी कोणी उमेदवारी अर्ज दाखल केले मला सांगा.
त्याच्या मागचं स्ट्रॅटर्जीचा भाग माझ्यासोबत माझ्या प्रभागाच्या आपल्या काजल महेश पाटील महिला आहेत, त्याच्या दुसऱ्या महिला आहेत करुणा किरण दाभणे, माझे ड याचे का सहकारी आहेत कृष्णा शेठ पाटील आणि मी चौथा क मधून दिनेश खानावकर.
ओके, कृष्णा शेठ आतमध्ये आहेत का?
त्यांचं काही साईन बाकी होती त्याच्यामुळे थांबले.
ओके, अ, महेशजी या ठिकाणी आहेत. पर अ, काजल अ, म्हणजे आपले अ, तुमची पत्नी या ठिकाणी अर्ज भरत आहे आणि निश्चितच तोंडरे गावाचं काय महत्व आहे ते मी सांगायला नको. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर कशा रीतीने प्रचाराच्या मुद्दे असतात मला सांगा अगोदर.
प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अं, प्रभागाचा विकास, प्रभागाचा सर्वांगीण विकास होणं हे लोकप्रतिनिधीचं मुख्य कार्य आहे आणि ते जास्तीत जास्त आमच्यामार्फत व्हावं हेच अं, आम्ही ध्येय धरून पुढचं काम करणार.
तर बंडखोरीचा काय फरक पडणार का?
बंडखोरीचा फरक अं, मला तर वाटतं नाही पडणार. बंडखोरी करायला नवी अं, नाही हवी होती, पण आता ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, त्या त्याला आम्ही विरोध नाही करू शकत. आता फरक तर काय पडणार नाही.
बरं दिनेशजी, म्हणजे एकतर प्रभाग क्रमांक दोन जो आहे ना, अ, बऱ्यापैकी ग्रामीण भाग आहे, शहरी भाग कमी आहे आणि तुम्हाला माहिती आहे की अ, ग्रामीण भागामध्ये अजून देखील महाविकास आघाडीचंच प्राबल्य बऱ्यापैकी बोललं जात होतं. ठीक आहे, घडामोडी चेंज झालेल्या आहेत, तुम्ही देखील आता सक्रिय झालेले आहेत सगळ्यांनी. तुम्हाला काय वाटतं, काय म्हणजे काय परिस्थिती असणार आहे या वेळेला नेमका?
नाही, परिस्थिती आपण बघितली तर काही बंडखोरी झाली तर या विरोधकांना एक उमेदवाराची कमतरता भासवती, कारण की ज्या आमच्या उमेदवार आहेत चौथ्या अरूणा दाभणे यांनी भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे विरोधकांना एक चौथा उमेदवार शोधाशोध करावी लागली. अगदी शेवटच्या मोमेंटला त्यांनी उमेदवार बदलवले. म्हणजे पहिल्या मोमेंटला सांगितलं की आम्ही उमेदवार असं देतो, आमच्या इकडनं जेंट्स आहे तिकडनं लेडीज आहे, पण तुम्ही बघितला पॅनलच्या विरोधात त्यांनी त्यांचे उमेदवार दिलेत, म्हणजे पॅनल टू पॅनल चालवला नाही. म्हणजे तुम्ही विचार करा, प्रभागात प्राबल्य जरी असला मागच्या वेळी चारी शेका पक्षाचे उमेदवार निवडून आले, ते नगरसेवक होते, पण यावेळी आठ साडेआठ वर्षानंतर परिस्थिती पूर्ण पूर्णपणे वेगळी झाली आहे. याचं कारण एकच आहे का या प्रभागात ज्या नगरसेवकांनी नगरसेवक निवडून आले त्यांनी कोणतेही विकास काम केलं नाही. विकासाचे काम आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, आमचे हरिदादा ठाकूर असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली झालेली आहेत. म्हणून या प्रभागात मला नाही वाटत का आता विरोधकांचा एवढा प्राबल्य राहिलेला आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही चारही उमेदवार भरघोसमध्ये नक्कीच निवडून येऊ.
तर हे होते अ, दिनेश खानावकर, प्रभाग क्रमांक दोन मधून त्यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. तुम्हाला माहितीच आहे की कशा रीतीने घडामोडी या ठिकाणी चालल्या होत्या. अ, प्रभाग क्रमांक एक, दोन, तीन मधील जवळपास आपण प्रत्येक उमेदवाराची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला. जेवढ्या शक्य होतील तेवढ्या निश्चितच घेतलेल्या आहेत. या सगळ्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानचा सागर राजे, Prabhat Parv News, कळंबोली. धन्यवाद.